हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या चार ऑगस्ट वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे आषाढ अमावस्या. आपल्या हिंदू धर्मात आषाढ महिन्याच्या अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं आणि या अमावस्येला दर्श अमावस्या, दीप अमावस्या आणि गटारी अमावस्या या नावानं सुद्धा ओळखलं जातं. तर आषाढ महिन्याचा हा शेवटचा दिवस आणि या दिवसानंतर पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात होते आणि म्हणूनच आषाढ महिन्याच्या दीप अमावस्येचं विशेष महत्त्व हे सांगण्यात आलेलं आहे. तर या दिवशी घरातील सर्व दिव्यांची पूजा केली जाते. पूजा करून सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना केली जाते आणि या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये तर या दिवशी करण्याचे काही उपाय हे सांगितले जातात. तर असाच एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर तुम्हाला उद्या आषाढी अमावस्येच्या दिवशी सकाळी तुमच्या घरामध्ये एका झाडाचं पान आणायचं आहे. हे पान आणल्यामुळे घरातील इडापिडा, नकारात्मकता, पितृदोष हे नष्ट होतील आणि करोडपती होण्याची इच्छा ही तुमची पूर्ण होईल. सात पिढ्यांचा दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन तुमच्या मनातील प्रत्येक कठीण इच्छा या पूर्ण होतील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे, पण अमावस्या हा दिवस वाईट नसून चांगला दिवस मानला जातो. फक्त अमावस्याच्या दिवशी नकारात्मकता, वाईट शक्तींचा प्रभाव जो आहे तर तो इतर दिवसांपेक्षा जास्त असतो आणि या नकारात्मक शक्तीचा, वाईट शक्तींचा प्रभाव जो आहे तर तो घरातील आजारी व्यक्तींवरती, मुलांवरती खूप जास्त प्रमाणामध्ये पडत असतो आणि म्हणूनच या दिवशी काही प्रभावी उपाय असे आपल्याला करायचे असतात. जर आपण अमावस्येच्या दिवशी नकारात्मकता, वाईट शक्ती, पितृदोष, दरिद्री दूर करण्यासाठी जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ सुद्धा प्राप्त होत असतं, कारण हा दिवस नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी असा मानला जातो. तर आपल्याला हा उपाय आपल्या घरामध्ये अमावस्याच्या दिवशी का करायचा आहे? तर पहा, जर अमावस्येला आपण हा उपाय केला आपल्या घरामध्ये तर आपल्या घरात असणारी अदृश्य शक्ती, वाईट शक्ती, नकारात्मकता, इडापिडा ही संपूर्णपणे घरातनं नष्ट होईल आणि आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचे दोष असतील तर आपल्या कुटुंबामध्ये अनेक अडचणी येत असतात. जसं की घरामध्ये सतत भांडणं होतात, पैसा टिकत नाही, आजार पण वाढत जातं, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणाने निघून जातो, घरातल्या मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही आणि कुटुंबाची प्रगती होत नाही. तर यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे.
जर आपण आपल्या घरामध्ये अमावस्येच्या दिवशी हा प्रभावी उपाय केला तर बघा आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकायला सुरुवात होईल, आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होईल आणि आपली करोडपती होण्याची इच्छा ही सुद्धा पूर्ण होईल. इतका हा प्रभावी उपाय मानला जातो. तर आपल्याला हा उपाय उद्या अमावस्येच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. सकाळी तुम्हाला शक्य झालं तर नऊच्या आधी हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला काही कारणास्तव नऊच्या आधी हा उपाय करणं नाही शक्य झालं तर सकाळी बारा वाजण्याच्या आत तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर आपल्याला उद्या आषाढी अमावस्येच्या दिवशी आपल्या घराजवळ असणाऱ्या रुईचं पान, रुईच्या झाडाचं पान आणायचं आहे. तुम्हाला एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे. तिथं गेल्यानंतर हे पाणी रुईच्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि यानंतर रुईच्या झाडाला तुम्हाला नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची आहे आणि या रुईच्या झाडाचं एक पान तुम्हाला तोडून आपल्या घरी आणायचं आहे. रुईच्या झाडामध्ये साक्षात दैवी शक्ती असते आणि रुईचं पान जर आपल्या घरामध्ये आणलं किंवा फूल आणलं तर आपल्या घरामध्ये असणारी सगळी नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होते आणि हे पान शनिदेवाला आणि मारुतीला अतिशय प्रिय आहे. तर या रुईच्या झाडाच्या मुळांमध्ये साक्षात भगवान गणेश वास करतात, म्हणजे गणपती बाप्पा हे वास करतात आणि या झाडाच्या पानांमध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करते. इतकं महत्व या रुईच्या झाडाला दिलं जातं आणि म्हणूनच तुम्हाला एक रुईच्या झाडाचा पान घरी आणायचं आहे आणि आणल्यानंतर हे पान आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि हे पान तुम्हाला बारीक करायचं आहे, म्हणजे या पानाची तुम्हाला पेस्ट बनवायची आहे. मिक्सरमध्ये सुद्धा तुम्ही बनवली तरीही चालेल किंवा कुटून सुद्धा बनवली तरी सुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, बारीक केलेलं हे जे पान आहे तर ते तुम्हाला एका दिव्यामध्ये टाकायचं आहे. ज्या प्रकारे आपण दिव्यामध्ये तूप टाकतो अगदी त्याच प्रकारे तुम्हाला थोडंसं हे टाकायचं आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला थोडंसं तूप सुद्धा टाकायचं आहे. तूप आणि या रुईच्या पानाची पेस्ट जी आहे तर ती एकत्रित करून तुम्हाला घ्यायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला मातीचा दिवा घ्यायचा आहे आणि तूप आणि हे रुईच्या पानाची पेस्ट एकत्र करून तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे. यानंतर तुम्हाला दोन फुलवातींची एक वात तुम्हाला या दिव्यामध्ये घालायची आहे किंवा तुम्ही अगदी जोडवात सुद्धा घातली तरीही चालेल किंवा तुम्ही फुलवात दोन घातल्या तरीही चालतील. आणि त्या साईडने तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तुम्हाला हे एकत्र करून घ्यायचं आहे. पेस्टमध्ये तुम्हाला ते बुडवून हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता दिवा कुठे प्रज्वलित करायचा आहे तर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर हा दिवा आपल्याला असाच ठेवायचा नाहीये, तर दिव्याखाली आपल्याला आसन द्यायचं आहे. मग तुम्ही फुलांचा देऊ शकता किंवा तांदळाचा देऊ शकता किंवा तुम्ही अगदी एखादी प्लेट म्हणून सुद्धा हे आसन देऊ शकता. तांदूळ तुम्हाला घ्यायचा आहे किंवा फुलांच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि हा तुम्हाला दिवा यावरती म्हणजे या आसनावरती ठेवायचा आहे.
तर हा दिवा तुमच्या घरामध्ये लावल्यामुळे घरामध्ये असणारी अलक्ष्मी, इडापिडा, नकारात्मकता ही संपूर्णपणे घरातनं नष्ट होईल आणि घरातील अलक्ष्मी किंवा दरिद्री ही सुद्धा घरातनं बाहेर गेल्याशिवाय आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करत नाही आणि त्यामुळे तुम्हाला उद्या अमावस्येला हा उपाय नक्की करायचा आहे. आता हा दिवा तुम्ही सकाळी लावणार आहात, संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, दिवा हा विझून जाणार आहे. संध्याकाळपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, मातीच्या पणतीमध्ये तीन कापराच्या वड्या टाकायच्या आहेत, दोन लवंगा टाकायच्या आहेत आणि जी उरलेली वात आहे किंवा जी काही पेस्ट त्या दिव्यामध्ये असेल तर ती सगळं तुम्हाला एकत्रित प्रज्वलित करायचं आहे आणि त्याच मातीच्या दिव्यामध्ये म्हणजे ती जी मातीची पणती आहे तर ती एका ताटामध्ये घेऊन तुम्हाला याचा धूर संपूर्ण तुमच्या घरभर फिरवायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती सुद्धा तुम्हाला काही वेळासाठी हे ठेवायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या घरातली नकारात्मकता, पितृदोषाचा प्रभाव हा कमी होतो, आपल्या घराची, मुलांची आणि पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते, घरातील दरिद्री ही नष्ट होते आणि म्हणूनच तुम्ही हा उपाय उद्या अमावस्याच्या दिवशी करा. त्याचबरोबर तुम्हाला उद्या अमावस्याच्या दिवशी दुपारी बारा वाजता आपल्या घरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे आणि आपल्या घरामध्ये सुद्धा तुम्हाला देवघरामध्ये सुद्धा धूप लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. त्याचबरोबर एक धूप आणि दोन अगरबत्ती प्रज्वलित करून आपल्या घरामध्ये किंवा आपल्या वास्तूमध्ये जी दक्षिण दिशा आहे तर त्या दक्षिण दिशेला सुद्धा तुम्हाला एक अगरबत्ती लावायची आहे किंवा धूप हा लावायचा आहे. दक्षिण दिशा ही पितरांची दिशा आहे आणि आपण हा धूप जो आहे तर तो पितृदेवांसाठी दाखवणार आहोत. आणि जेव्हा आपण अमावस्येच्या दिवशी दुपारी बारा वाजता असा धूप आपल्या घरामध्ये जाळतो त्यावेळेला पितृ आपल्या मुलांना आशीर्वाद देण्यासाठी येतात, पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यामुळे पितृदोषाचा प्रभाव हा कमी होतो. जर मुलांची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती जर प्रगतीमध्ये अडथळे येत असतील किंवा मुलांना वाईट व्यसनं लागलेली असतील तर तुम्ही हा उपाय आपल्या घरामध्ये नक्की करा. उपाय करण्यासाठी फक्त दोन मिनिटं लागणार आहेत, पण अतिशय प्रभावी असे उपाय आहेत आणि याचे रिझल्ट सुद्धा तुम्हाला लगेचच दिसून येतील. तर हे दोन्ही उपाय अतिशय प्रभावी आहेत आणि म्हणूनच तुम्ही नक्की करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.